जुन्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांचे आणि मंदिर समितीचे काही साटेलोटे आहे का, हा सवाल आता पुन्हा ऐरणीवर आला आहे. कारण मागील वर्षीच्या टेंडरमध्ये ज्या कंपनीला सुरक्षा रक्षकाचा ठेका देण्यात आला होता त्या कंपनीतील अनेक कर्मचारी हे मोगलाई रक्षकासारखे वागत होते. तर आलेल्या भाविकांना अपमानास्पद वागणूक, तर काही भाविकांना रक्षकाऐवजी गुंडगिरीची भाषा वापरली जायची. याबाबत भाविकांसोबत अनेक वेळा वाद देखील झाले होते. त्यामुळे पंढरपूरचे मंदिर महाराष्ट्रात बदनाम झाले होते. यासाठी अनेक सामाजिक संघटनांनी देखील या कंपनीला विरोध केला होता. त्यामुळे मंदिर समितीने मागील काही दिवसांपूर्वी या सुरक्षा रक्षक कंपनीचा ठेका रद्द केला होता. मंदिर समितीच्या सूचनेवरून पुण्यातील बीव्हीजी या नामांकित कंपनीला हा नव्याने ठेका देण्यात आला आहे. मात्र समितीच्या काही कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांसोबत कदाचित जुन्या सुरक्षा रक्षकांचे काही साटेलोटे असल्याने असे जुने सुरक्षा रक्षक पुन्हा घेण्याचा घाट घातल्याचं दिसून येत आहे. वास्तविक आज मंदिर समितीच्या सुरक्षा रक्षकाच्या भरतीसाठी बीव्हीजी कंपनीने शारीरिक क्षमता पाहण्याकरता एम I तलाव येथे भरतीपूर्व चाचणी घेतली आहे. यामध्ये अनेक जण हे जुने कर्मचारी असल्याचं देखील दिसून येत आहे. त्यामुळे जुन्या सुरक्षा रक्षकांना घेतल्यावरच मंदिर समितीचे काम पूर्ण होते का, असा सवाल भाविकातून उभारला आहे. पाहूयात याबाबत जुन्या सुरक्षा रक्षक कंपनीविरोधात आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते विनोद लटके काय म्हणाले.
मला आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला आज हे सांगायचं आहे की ह्या अगोदर जी सुरक्षा रक्षक कंपनी होती त्या रुक्ष त्या सुरक्षा रक्षक कंपनीचे टेंडर काही आम्ही लोकांनी आंदोलन केल्यामुळे ते रद्द झाले होते. मला आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला हे सांगायचं आहे, जर त्या सुरक्षा रक्षक कंपनीसोबत आमचं कोणत्याही प्रकारचं वादविवाद नव्हता, परंतु तेथे असणारे जे कर्मचारी होते, जे मुजोर कर्मचारी होते, त्या मुजोर कर्मचाऱ्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे आणि भाविक भक्तांना होणाऱ्या त्रासामुळे ते सुरक्षा रक्षकाचे टेंडर रद्द करण्याची आम्ही मागणी केली होती. आमचं त्या सुरक्षा रक्षक कंपनीबद्दल कोणत्याही प्रकारचा आमचा वाद विवाद नव्हता आणि नसणारी आहे. परंतु आम्हाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला हे सांगायचं आहे, जर नवीन बी व्ही जी कंपनीला जर तुम्ही सुरक्षा रक्षकाचे टेंडर दिले असेल आणि त्यामध्ये तेच जुने कर्मचारी जर त्यामध्ये कामाला परत घेणार असाल तर आमचा ह्यासाठी विरोध राहणार आहे. कारण की ज्या पद्धतीने मागच्या वेळेस जे सुरक्षा रक्षक होते तेच सुरक्षा रक्षक ह्या बी व्ही जी कंपनीमध्ये काम केल्यानंतर पुन्हा एकदा ते सुरक्षा रक्षक त्या चुका करणार आहेत, भाविक भक्तांना त्रास देणार आहेत. त्यामुळे भाविक भक्तांना त्रास होऊन आपल्या पंढरपूरची त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची आपली बदनामी होणार आहे. तर माझी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला व बी व्ही जी कंपनीला विनंती आहे की जे आपण सुरक्षा रक्षक नेमणार आहात ते नियमाप्रमाणे त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन असेल, त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट असेल, त्यांची शारीरिक चाचणी असेल, त्यांचं प्रशिक्षण असेल, ह्या सर्व व्यवस्थित या गोष्टीचा आपण उपयोग करून त्या सुरक्षा रक्षकांसाठी त्यांची नेमणूक करावी. परंतु जुने मुजोर आणि ज्यांच्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बदनामी झालेली आहे असे जर कर्मचारी जर आपण तेथे परत एकदा कामाला घेतले तर आम्ही हे होऊ देणार नाही आणि त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती विरुद्ध आंदोलन करू आणि हे सुरक्षा रक्षकाचे टेंडर रद्द करण्यासाठी आपणास आम्ही जाब विचारू.